नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे. तर मी आज चालले आहे मठामध्ये. तर तुम्ही बघू शकता मी मठामध्ये चाललेले आहे. मठामध्ये चाललेलं आहे बांधकाम, त्याच्यामुळे मठाच्या दरवाजाला कुलूप लावलेलं आहे. तर मला आता शोधावं लागेल की एक्झॅक्टली कोणाकडे चावी दिलेली आहे. तर मी जात आहे पाहायला की एक्झॅक्टली चावी कोणाकडे दिलेली आहे. तर तोपर्यंत तुम्ही इथला व्ह्यू बघू शकता. मस्त छोटी छोटी झाडं लावलेली आहेत. याआधी हा मठ खूप छोटा होता. याचे मी फोटोज पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत, तर तुम्ही तेही बघू शकता की आता खूप बांधकाम मोठं केलेलं आहे. वर शेडिंग पण बांधलेले आहेत. तर हे आहे जुनं मठ जे कौलारू होतं आणि खूप छान होतं. आणि हा त्याच्या आतमधीतला गाभारा आहे. तर फायनली मला चावी मिळालेली आहे आणि आता आपण डोर हे ओपन करून घेऊयात. मला जेव्हा जेव्हा प्रसन्न वाटतं किंवा म्हणजे असं एक मनातून फील होतं की आता मला मठामध्ये जायचं आहे, थोडं प्रसन्न फील व्हायचं आहे, तर मी नेहमी मठामध्ये जाते. ते खूप मस्त असं बांधकाम केलेलं आहे. तर मठामध्ये दत्ताची मूर्ती आहे आणि हा मठ आहे मोहनगिरी महाराजांचा. तर इथे मोहनगिरी महाराज यांचं मठ होतं आणि खूप जागृत असं आहे. आम्ही खूप मानतो, आमच्या इकडची सगळी लोकं इथे मानतात. आणि दर शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी इथे उत्सव असतो. तर यावर्षीसुद्धा शाकंभरी पौर्णिमेला उत्सव आहे आणि यावेळी जरा जास्त जल्लोषात होणार आहे, कारण तेव्हा हा मठ इतका प्रसिद्ध नव्हता. एक छोटासा मठ होता. मंदिर तुम्हाला दाखवलंच आहे मी फोटोमध्ये, तर खूप छोटा होता आणि आता त्याचं हळूहळू डेव्हलप केलेलं आहे. आणि फक्त जे पादुका आणि गणपतीचा फोटो फ्रेम हाच फक्त जुना इथे लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त दत्ताची मूर्ती आहे. वर सिलिंगवर मस्त झुमर लावलेला आहे. आणि म्हणजे आम्ही इतकं एक्सपेक्ट नव्हतं केलं की एवढी छान अशी हे मंदिर बनेल. आणि इथे आम्ही लहानपणी डोंगर का पाणी खेळायचो. खूप खूप मस्त वाटायचं. लहान सगळी शेजारची छोटी छोटी मुलं, शाळा सुटली, शनिवारची शाळा सुटली की नेहमी इकडे मठामध्ये यायचो खेळायला आणि खूप छान होतं. छोटंसं मंदिर होतं पण खूप भारी वाटायचं. आत्ताही तितकंच भारी वाटतं आहे. फक्त हे मंदिर थोडं मोठं केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडं डेव्हलपिंग झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कशी मस्त मूर्ती आहे आणि बघायला खूप मस्त अशी दत्ताची फ्रेम म्हणजे लाद्यांची ती बनवलेली आहे आणि खूप बघायला पण आकर्षक वाटते आहे. आणि मेन गोष्ट अशी की सगळ्या मंदिरांना जसं एक आपण फेरी बोलतो तर ती फेरी घालता येते, तशा प्रकारे इथे ह्या मठामध्ये त्यांनी केलेला आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता ह्या विंडोज आहेत, त्याला 3 विंडोज आहेत, बोरवेलसुद्धा आहे, त्याच्यामुळे पाण्याचा पण प्रॉब्लेम येत नाही. इकडची जेवढी लोकं राहतात तर ते बोरवेलमध्ये पण पाणी यूज करतात, नलाची पाईपसुद्धा आहे तर त्याच्यातून पण ते लोकं यूज करतात पाणी. आणि बाहेरचं तुम्ही नेचर बघू शकता की खूप मस्त आहे नेचर बघण्यासारखा. आणि हे बाहेरचं म्हणजे वरती त्यांनी वाढवलं आहे मठामध्ये, जसं आपण टेरेस करतो तशा प्रकारे कळसाला टेरेस केलेला आहे. आणि जसा हा मंदिर बनतो तसा मंदिर बनवलेलं आहे. म्हणजे हे आधी फक्त मठच होतं आणि खूप लोकं यायची पण तितकं असं फेमस नव्हतं झालं, कारण बऱ्याचशा लोकांना माहिती नव्हतं मोहनगिरी महाराजांचं मंदिर. आणि हे अलिबाग जिल्ह्या मला पण इतकी आख्यायिका ह्या मुंगीर बाबाची माहिती नाही आहे, पण जेवढ्या लोकांकडून ऐकलेलं आहे तर त्यांचे चेले जे आहेत ते अलिबाग तालुक्यातील शीतलादेवीचं जे मंदिर आहे चौलला, तर तिकडे राहतात आणि हे पण तिकडचेच आहेत असं मी ऐकलं आहे. तर मी ह्या गोष्टीची आख्यायिका काय आहे हे एवढं बऱ्याच लोकांना माहिती नाही. ते जुने जाणते जे आहेत तर त्यांना माहिती आहे ही गोष्ट.